वनविभाग चांदवड व शक्ती शिखर फाउंडेशनच्या वतीने चंद्रेश्वरी डोंगराच्या वन विभागाच्या हद्दीत वृक्ष लागवड व सीडबॉल टाकण्याचे काम करण्यात आले. सदर ठिकाणी 100 मिक्स रोपांची लागवड तसेच करडखेर, बांबू पापड्या प्रजातीच्या बियांपासून सीडबॉल तयार केले होते. ते चंद्रेश्वर डोंगराच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये सुमारे 45,000 सीडबॉल टाकण्यात आले. यापूर्वीही रायपूर व कुंदलगाव या ठिकाणी वन विभाग व शक्ती शिखर फाउंडेशन यांनी संयुक्तिकरित्या वृक्ष लागवड केली आहे. सदर कार्यक्रमात चांदवड येथील सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहून रोपांची लागवड केली.
सर, आमचं एक ध्येय होतं. एक सुंदर कविता आहे, वृक्षवल्ल आंबा वनचरेस. ही कविताच्या बोधवाक्याप्रमाणे आम्ही हे पर्यावरण जे राज चालू आहे, जे वृक्षतोड वगैरे समतोल, पर्यावरण समतोलसाठी वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित मागच्या वेळेस पनमाड परिसरमध्ये केला, यंदा चंद्रेश्वर चांदवड या परिसरमध्ये आयोजित केलेला आहे. यांचे वन विभाग, आमचा अखंड भारत अभियान, आर्ट फिनिश फाउंडेशन यांच्यामार्फत अखंडितपणे चालू आहे आणि याच्या पुढेही चालू राहील. भविष्यामध्ये हे पर्यावरणाचा समतोल आहे ते सुरक्षित आणि ते वन्य प्राणी, जीव, मनुष्य प्राणी यांच्यासाठी समतोल सुरक्षित राहील, याकरता हे आम्ही प्रयत्न चालू राहील आमचे.
कधीपासून चालू आहे तुमची?
हे सर, आम्ही जेव्हापासून आम्हाला एक प्रेरणा भेटली का बुवा यंदा ते वातावरण तापमान 48 49 चाललं गेलं, तर एक विचार आला का बुवा काहीतरी आपलं काहीतरी देणं आहे समाजाला. त्याप्रमाणे आम्ही एक चांगला उपक्रम चालू केलेला आहे सर हो. आणि आम्हाला जेणेकरून चांगल्या लोकांचे सहकार्य लाभत आहे.
आतापर्यंत किती झाडं लावण्यात आली तुमच्याकडून?
सर, आतापर्यंत आमचे कमीत कमी 20 ते 25 हजार च्या पुढं झालेले आणि चालू ते आता आजपासून तर टार्गेट वाढत जाईल आणखी. आणि आमचा तो आजपासून तर ते स्पीड म्हणजे ते गती ती सुरळीत आणखी वाढत जाईल, सहकार्य लाभत आहे त्यामुळे.
वृक्षारोपण म्हणजे एक म्हणजे अमेझिंग, इतकं सुंदर की ते फक्त कल्पनाच करतात लोक, ते आज प्रत्यक्षात आणलं, त्याचा खूप खूप आनंद झाला. आणि हे ना इथंच न थांबता सर्वांनी करायला पाहिजे असं माझं म्हणजे स्वप्नच आहे, असं समजून घ्या.
मैं सिर्फ इतना ही बोलना चाहूँगी कि मुझे पेड़ लगाना बहुत पसंद है. मतलब घर में जैसे अपन फ्लावर्स लगाते हैं तो, पर यहाँ पे नेचर के लिए अपन सबके लिए कुछ अच्छा लगाना है, मतलब पेड़ लगाना है, वो हम सबके लिए अच्छा है. तो वो यहाँ आकर मुझे बहुत अच्छा लगा. मतलब एक धरती के नाम जो पेड़ हमने दिया है वो एकदम सही है. सबके लिए ऑक्सीजन, और जितना पेड़ लगाएंगे उतनी धरती सुंदर दिखेंगी. अगर धरती को सुंदर बनाना है तो बहुत सारे पेड़ लगाने पड़ेंगे.
मी राम महाले, लेखापाल, शिखर फाउंडेशन.
आणि वन विभाग चांदवड विद्यमान आहे, संयुक्त विद्यमान आहे. गेल्या वर्षापासून हा एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे वृक्ष लागवडीचा. वृक्ष लागवड कॉमनली सगळेच करतात, पण या शक्ती शिखर फाउंडेशननी एक सीड बॉलचा उपयोग कसा करायचा हे आता प्रत्यक्षात आपण पाहिलं. जहाँ न पहुचे कवी वहा पहुचे रवी या उक्तीप्रमाणे ज्या दऱ्या डोंगरात बीज रोपण आपण करू शकत नाही, रोपे लावू शकत नाही, अशा ठिकाणी सीड बॉलचा अगदी प्रत्यय आलेला आहे. तिथलं प्लांटेशन खूप चांगलं झालेलं आहे. तर गेल्या मला वाटतं रायपूर आणि कुंदलगाव या ठिकाणी या संस्थेने अशाच प्रकारचा राबवला आहे वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने. आणि इथे पण चंद्रेश्वरीला जो घळी आहे त्या घळीची जे क्षेत्र आहे, सीड सोविंगला उपयुक्त क्षेत्र जे आहे, ते इथं मिळालेलं आहे. निश्चितच या पावसाळ्यातच ते सीड फुलतील, फळतील आणि त्याचं वृक्षात रूपांतर होईल अशी अपेक्षा.
यावेळेस वन विभागाचे वन परिमंडळ अधिकारी अजय शिंदे, प्रकाश सोमवंशी, लेखापाल चांदवड राम महाले व वनरक्षक वाल्मिक वरगळ, सुनील खंदारे, प्रवीण चव्हाण, विजय रेकनर, करणसिंग परदेसी, श्रीमती सुरेखा निर्भवणे तसेच विद्या सोमवंशी, अंकुश सोमवंशी, वाहन अशोक शिंदे तसेच शक्ती शिखर फाउंडेशनचे संस्थापक मनोज महाले, सचिव पूजा मनोज महाले, आयोजक ओम राजेश चौधरी, विनोद मोरे, शैलेश पगारे, गणेश परदेसी, शाहरुख शेख, अशफाक शेख, राम लांडे इत्यादींनी सहभाग घेतला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.